हे बघा, हे असं एक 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 पान मस्त तळून घ्यायचं. एक दोन टाकले तरी चालतात, जितकं आपण तेल टाकले तितकं. मी मुद्दाम जरा थोडं कमी तेल टाकले कारण दिवाळीतलं भरपूर तळण्याचं तेल बाकी आहे. हे बघा, अशी मस्त अशी बुडवून बुडवून पानं त्यात तळून घ्यायची आपल्या बटाटा भजीसारखी. तळायला पण वेळ नाही लागत काही त्याला. झाली तळून, पटकन तळून होतात. हे बघा, ही अशी आपली मायाळूच्या पानाची भजी किती छान दिसतात बघा, बटाटा भजीसारखे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सहज अंगणात झाडांमध्ये गेले बघायला, तर हे बघा हळदीची पानं सुकलेली दिसली मला. एवढी हळद निघाली एका कुंडीमध्ये, काढायला गेले एकाच कुंडीमध्ये. हे बघा, हे मायाळूचा वेल किती लांब पोचलाय. छोटासा वेल लावला होता मी, हे बघा, किती लांबच्या लांब मायाळूची पानं झाली, एवढी हळद पण निघाली. तर म्हटलं चला आज मायाळूच्या पानाची भजी करावी. हे बघा किती छान पानं झाली आहेत मस्त. ह्याची भाजी पण करतात, पण भजी खूप छान होतात आपल्या बटाटा भजीसारखे. तेव्हा खूप मोठा वेल पसरला आहे, लांबच्या लांब झाला आहे. छोटासा लावला होता मी. ही भाजी बाजारात मिळते बघा, हिरवी पण पानं असतात, ही हिरवी पण असते, अशी लाल देठाची पण असतात. हळदीची रोपं बरीच लावलेली आहेत, अजून बऱ्याच कुंड्यांमध्ये भरपूर हळद निघणार आहे. चला तर म्हटलं आता पानं तोडून घेते थोडीशी, आज भजी करते मायाळूच्या पानाची, तुम्हाला पण दाखवते. सहज हाताने पण तोडता येतात ते. आपल्या खाऊची पानं असतात, नागेलीची पानं तशी सेम दिसतात ही पानं. लाल देठ असतो, पूर्ण लाल देठ असतो त्याचा. खूप चवदार लागतात भजी, मी आधी पण केलेली आहेत. हळदीची रोपं आहेत बघा, बरीच आहेत अजून. मी काय करते, हळद काढून घेते दरवेळेस आणि छोटासा तुकडा लावून देते, परत त्यात हळद उगवते. अजून दोन तीन कुंड्यांमध्ये पण हळद आहे. काढली पानं बघा, बरेच फुटवे फुटलेले आहेत त्या मायाळूच्या वेलाला. हे पण औषधाची वनस्पती एक. लसूण लावलेला आहे बघा, बारीक बारीक आलाय. चला तर आता याची भजी करते. इथं पण हळदीची पानं आहेत, वापरली आम्ही बरीच. हे बघा, इथं पण ह्या कुंडीमध्ये पण हळद दिसते बाहेर आलेली, काढीन आता एकाच दिवशी. भरपूर हळद निघते दरवर्षी. ही पानं आता भजी करते. आधी ही पानं पाण्यात घालून घेते धुवून घ्यायला, म्हणजे बेसन पीठ घेतलं आहे बघा.
पाण्यात घालून घेते. तशी तर स्वच्छ आहेत ती पानं, एवढा पाऊस पडतोय पण तरी पण एकदा पाण्यात घालून घ्यावेत म्हटलं. आणि अंगणातली स्वच्छ पानं आहेत, धुवून घेते. बेसन पीठ घेतले एक वाटीभर, चाळून घेते कारण त्यात गुठळ्या वगैरे असतील ना. आपण जशी भजी करायला घेतो तसंच सेम पीठ भिजवायचं. यात थोडं दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घातले म्हणजे अजून कुरकुरीत होतात छान भजी ती. चाळून घेते. चाळून घेतलं ना पीठ म्हणजे मग गुठळ्या राहत नाहीत त्यात. यात आता मी थोडंसं मीठ घालते आणि थोडा सोडा घालते. हे बघा, मीठ घालते, थोडासा सोडा घालते. हळद घालायची थोडीशी. भिजवून घ्यायचं पीठ. आपण भजी भिज भजी करायला पीठ भिजवतो तसं थोडं थोडं पाणी घालून, एकदम पातळ पण नाही करायचं, एकदम घट्ट पण नाही करायचं. मस्त पीठ भिजवून घेते चांगलं. हे बघा, साधारण असं व्हायला पाहिजे. तेल ठेवले तापायला. ते पानं पण बघा धुवून घेतली ना, अगदी छान हिरवीगार पानं आहेत ताजी. आता या भिजवलेल्या पिठामध्ये बुडवून बुडवून एक एक पान तळायला घ्यायचं असं. हे बघा, असं अलगद बुडवून सोडून द्यायचं त्यात. पटकन तळली जातात ती पानं. खूप छान लागतात ही भजी. हे बघा, तळून घेते सगळी भजी मस्त. आपण पालकची वगैरे भजी करतो की नाही, सेम तसेच दिसतात.
बाजारात ही भाजी मिळते, पण ही आपल्या अंगणातली असल्यामुळं अजूनच चांगली, स्वच्छ आणि ताजी आहे. मायाळूच्या भाजीची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर, तुम्हाला बघायची असली तर तुम्ही बघा. हे बघा, अशी भजी मस्त करून घेते आता सगळी. झाली तळून सगळी भजी. सेम आपला पालकची भजी असतात तशी, पालकचे पकोडे. हे बघा, ही झाली मायाळूची भजी. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.